मित्रांनो नमस्कार. आपलं घोडं आणि हा आहे कोयना पूल आणि आपण निघालो आहे सातारपासल्या येवतेश्वरला. आज आपल्या घोड्याची वेगळी ट्रायल आहे. आपण पुढं बॅगा बसवायची सोय केली आणि अंदाजे 400 ते 125 मीटरचं एलिव्हेशन आहे. 15 किलोमीटरचा घाट आहे शेंद्रे फाट्यापासून. 7% डिफिकल्टी आहे. तर आज आपण ट्रायल घेणार आहोत, आपण एवढं वजन घेऊन घाटात चढू शकतोय का. तर भेटू असंच प्रवासात. वाजलेत 10:45. आपण पोचलोय शेंद्रे फाट्यावर, थांबलोय चहासाठी. आपला घोडा. मस्त प्रवास झाला, 15 किलोमीटर ॲव्हरेज पडले. आता खरी कसोटी आहे. आता आपल्याला जायचं आहे या बाजूला. इथून एक 3 किलोमीटरचा घाट आहे बोगद्यापर्यंत आणि तिथून परत 6 ते 7 किलोमीटर घाट. बघूया आता आपण प्रवास कसा होतोय. आपल्या हातात वेळ आहे, 4 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. गडबड करायची नाही, सावकाश घाट चढून जायचं आहे. हा घाट आपल्याला चढायचा आहे. 2-1 किलोमीटर आपण चढून आलोय. मला वाटलं तर हा 3 किलोमीटरचा असेल, वास्तविक हा 6 किलोमीटर रस्ता आहे बोगद्यापर्यंत. साधारण बोगद्यापर्यंतची चढाई साधारण 150-175 मीटरपर्यंतची आहे.